सकाळी पाच वाजता आपल्याला मुंबईला जायचं आहे म्हणून त्यांना आपल्याला पंकजात ऐकून वीस लाखाचं पत्र आणायचं म्हणून दोन लाख रुपये दहा टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं आणि कळम चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली गाडी यायली म्हणून गाडीकडं वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळम चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नर्डा आवडलं दोरीनं पण पॅक आवडलं नाही ना दोन्ही हाताशी मध्ये घालून ठेवलेले होते त्याच्यामुळं काय झालं नाही मग त्याच्यानंतर इथं पाठव त्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढे आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं पायाला कुलूप लावला साखळी लावून हाताला दावे बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचं ते माझ्या खिशेतले दोन लाख सात हजार आणि मोबाईल मोबाईल मध्ये माझे एक्कावन्न हजार रुपये फोन पेवर खंडपायात माझं ज्ञानेश्वर गणपती हिंगळे मूळ कळमंबा रातोच्या चंदन सावरवाला माझं बांधकाम आहे मी असा राहायला केजला आहे ज्यांनी उचललं तुम्हाला ओळख आहे हो आहे आहे ओळख आहे दत्ता तांदळे म्हणून कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं त्यांनी त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव तुला सोडून देतो आता यानंतर तुम्ही काय काय तक्रार एसपी ऑफिसला जाणार घरी जाणार अजून तक्रार दाखल केलेली नाही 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 मी आता इथून मधून आलेलो राहणार त्याच्यामुळे तक्रार कोटली मला जायलाच ही नाही ना माझे तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड आपल्या केस पोलीस स्टेशनमधून निघालेली मॅ पाहिलेली सकाळी पाच वाजता तर केस पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय मी बीडला एसपी ऑफिसला तक्रार करणार केच तुम्हाला धरून पोलीसच मॅनेज झालेली हां पोलीस नव्हते पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना त्याच्यामुळे पोलिस गाडी कोणाची समजायचं आपण जर गाडी पोलीस स्टेशनमधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील